पद्मशाली युवक संघटनेचे अध्यक्ष शेखर कटकम आणि अखिल भारतीय पद्मशाली युवजन संघाचे अध्यक्ष श्रीनिवास संगा यांनी सांगितले की स्पष्ट वक्ता या अकाउंटमधून केले जाणारे पोस्ट आणि कमेंट्स समाजात तणाव निर्माण करणारे असून पद्मशाली समाजाची नाहक बदनामी करण्याचा हा प्रयत्न आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून समाजातील शांतता आणि ऐक्य धोक्यात आणण्याचे काम होत आहे. त्यामुळे अशा समाजकंटकांविरुद्ध तातडीने गुन्हा नोंदवून कायदेशीर कारवाई केली जावी. यावेळी निवेदन देताना पद्मशाली युवक संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि समाजातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज पद्मशाली युवक संघटनेच्या वतीने, संपूर्ण पद्मशाली समाजाच्या वतीने व तेलुगू भाषिकांच्या वतीने आम्ही आज आयुक्त साहेबांना निवेदन देण्यात आले की मागील 2-4 दिवसापासून आपण सोशल मीडियात बघत असाल, स्पष्ट वक्ता या फेसबुक अकाउंटवरनं तेलुगू भाषिक व पद्मशाली समाजात व इतर समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. अशा समाजकंटकांवर जे कोणी चुकीच्या पद्धतीनं जो पोस्ट केलेला आहे, समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावा यासाठी आम्ही आयुक्तांना विनंती देखील केलेला आहे. आणि असे जे कोणी नालायक आज पोस्ट केलेत ते कोणी का असेना भविष्यात अशा कुठल्याच प्रकारचं समाजाविरुद्ध वागला नाही पाहिजे, त्यासाठी आमचा प्रयत्न आहे. फक्त आताचा जो निवेदन दिलं आहे ते आम्ही शांतप्रिय पद्धतीनं दिलेलं आहे, पण असंच कर यदा कदाचित पुन्हा कोण करत असतील त्यांना त्यांच्याच भाषेत योग्य पद्धतीनं पद्मशाली समाज हे उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही आणि सगळ्यांनी दक्षता घ्यावी एवढंच मी बोलतो.